नमस्कार, मी alka Joshi आज आपल्यासमोर एक सुंदरसं बालगीत सादर करणार आहे. छुम छुम छननन छुम छुम छननन, वाजतात पायी माझ्या मंजुळ पैंजण. छुम छुम छननन छुम छुम छननन, वाजतात पायी माझ्या मंजुळ पैंजण. वाजतात पायी माझ्या मंजुळ पैंजण. वाजतात पायी माझ्या मंजुळ पैंजण. भर जरी पर कर कमळ कळ्यांचा, जर तारी झोक पहा नव्या पोलक्याचा. भर जरी पर कर कमळ कळ्यांचा, जर तारी झोक पहा नव्या पोलक्याचा. गोऱ्या गोऱ्या गाली लाली कपाळाला टिकली, गोऱ्या गोऱ्या गाली लाली कपाळाला टिकली, कानामध्ये शोभती हे डुल छान छान. कानामध्ये शोभती हे डुल छान छान. वाजतात पायी माझ्या मंजुळ पैंजण. छुम छुम छननन छुम छुम छननन, वाजतात पायी माझ्या मंजुळ पैंजण. वाजतात पायी माझ्या मंजुळ पैंजण. केसामध्ये माळला मी गजरा फुलांचा, गळ्यामध्ये घातला मी हार मोतियाचा. केसामध्ये माळला मी गजरा फुलांचा, गळ्यामध्ये घातला मी हार मोतियांचा. नव्या बांगड्याचा नाद निघे किनकिन, नव्या बांगड्याचा नाद निघे किनकिन, मन माझे आनंदाने गेले मोहरून. मन माझे आनंदाने गेले मोहरून. वाजतात पायी माझ्या मंजुळ पैंजण. छुम छुम छननन छुम छुम छननन, वाजतात पायी माझ्या मंजुळ पैंजण. वाजतात पायी माझ्या मंजुळ पैंजण. जोडी धरा फुगडी खेळा खेळ आवडीचा, जोडी धरा फुगडी खेळा खेळ आवडीचा, एकमेका टाळ्या देऊ झिम्मा गमतीचा. एकमेका टाळ्या देऊ झिम्मा गमतीचा. पिंगा घालताना साऱ्या जाऊ रंगून, पिंगा घालताना साऱ्या जाऊ रंगून, वाजतात पायी माझ्या मंजुळ पैंजण. छुम छुम छननन छुम छुम छननन, वाजतात पायी माझ्या मंजुळ पैंजण. वाजतात पायी माझ्या मंजुळ पैंजण.